हे मिळालं, शिक्षण मिळालं तर थोडं मला वाटतंय बरं होईल. जे कोळगाव धरण आहे, त्या कोळगाव धर धरणामध्ये जे आमचे शेतकरी आहेत, ज्यांच्या चिमणी गेल्या, त्यांना त्या ठिकाणी मासेमार मारीचं परवाने मिळावं अशी या ठिकाणी आपल्याला मी विनंती करणार आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखाना बंद अवस्थेत आहे, त्यालाही आपल्या माध्यमातून सरकार आल्यानंतर ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी बँकेचं कर्ज देऊन हा कारखाना परत गतवैभवाला वैभवाला न्यावा अशी आपल्याला विनंती मी करणार आहे. मला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे साहेब की हा हा तालुका पूर्वीपासूनच सन्माननीय पवार साहेबांना तुम्हाला मानणार आहे, मोहिते पाटलांना मानणार आहे, त्याचबरोबर नामदेव जगताप यांचे चिरंजीव जयंतराव जगताप यांना मानणार आहे. आणि म्हणून पहिल्यापासून ही माणसं आपल्या सहवासामध्ये राहिलेली आहेत आणि म्हणून अधिक बोलणार नाही. मी जाता जाता एवढंच सांगेल की मी सर्वसामान्य कुटुंबातला आणि तुमच्या जुन्या सहकार्याचा मुलगा आहे. माझ्यावरती तुमची कृपादृष्टी राहावी आणि मला तुमचा आशीर्वाद मिळावे. माझ्या पाठीमागं तुमच्यामुळं हा करमाळा तालुका उभा राहिलेला आहे. मोहिते पाटलांबरोबर.